नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज घोडेगाव येथे एकूण अठरा हजार सातशे चौसष्ट कांदा गोण्यांची ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज भारी कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तसेच गोलटी कांदा सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान